बघा आता पोरी कशा खेळतात बघा तुम्हाला गपचूप दाखवते. मी पण गपचूप चालले. बघा आता कशावर चढायला लागले आता. पडली बघा हो का हो का हो का. चढती का वर? हा किती उंच आहे ती दीदी. तिथूनच खेळा ना. बस बस स्वरा खाली आहे तिथूनच. मम्मी पडली आता. अगं वर नको ग दीदी.
जा जा
अगं नको ना पडन ना ती तिकडं.
जा जा हम्म. पोचली ए, घसर इथं इथून घसर घसर इथून घसर इथून घसर इथून तिथून नाही तिथून नाही इथून इथून इकडं इकडं अशी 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 घसर
बघा स्वरा. स्वरा. काय खरं नाही बाबा. बस. दगड आहेत खाली.
ए, चल आता आंबा चल चल वरती आम्ही वरती जाऊनच खेळतो तिथं
स्वरा बस झालं बाळा. आता शिक खेळायला आली मजा आहे का नाही स्वरा? इथूनच बसायचं इथूनच.
अगं नाही त्यांनी दोनदा हे केले चल चल सोराला.
इथूनच आहे. थांब मी दगड.